गेल्या वर्षभरातील नगर शहरासंबंधित किंवा थेट जिल्ह्यातील हिंदुत्ववादी विषयाची कोणतीही बातमी काढा, त्यात तुम्हाला आमदार संग्राम जगताप दिसतील. विधानसभेत विजयाची हॅट्रिक केल्यानंतर संग्राम जगताप पूर्ण बदलले. गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी कट्टर हिंदुत्वाची कास धरली. नगर शहर असो किंवा जिल्ह्यातील हिंदुत्वाचा कोणताही मुद्दा असो, संग्राम जगताप त्यात बाह्या वर करून उतरलेले दिसतील. वास्तविक आमदार संग्राम जगताप हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे म्हणजेच सेक्युलर समजल्या जाणाऱ्या पक्षाचे आमदार असले तरी ते इतके कट्टर कसे झाले हाच खरा तर प्रश्न आहे. संग्राम जगताप इतके का बदललेत याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या 15 दिवसांपासून नगर जिल्ह्यात दोन मुद्दे गाजले. एक होता शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये मुस्लिम कर्मचाऱ्यांची भरती, तर दुसरा होता धर्मांतराविरोधातला नगरमधील मोर्चा. या दोन्ही मुद्द्यात एक नाव कॉमन होते, ते म्हणजे आमदार संग्राम जगताप. संग्राम जगताप हे नाव गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने चर्चेत येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीही मढी यात्रोत्सवात मुस्लिमांना बंदी, सिद्धटेक येथील पिराभोवतीचे अतिक्रमण, नगर शहरातील अतिक्रमण हे मुद्दे संग्राम जगताप यांनी प्रखरपणे हाताळले. श्रीरामपूरचे युवा नेते सागर बेग व नगर शहराचे आमदार संग्राम जगताप या जोडगोळीने नगर जिल्ह्यात प्रखर हिंदुत्वाची मशाल पेटती ठेवली आहे. कधी काळी नगर जिल्हा हा सेक्युलर समजला जायचा. फक्त स्वर्गीय अनिल भैया राठोड किंवा RSS Bajrang दलासारख्या संघटनांचे काही नेते हिंदुत्वाची भूमिका घेताना दिसायचे. जिल्ह्यात अनेक वर्षे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व असल्याने जिल्ह्यात हिंदुत्व रुजवायला कित्येक दशके गेली. 2014 पासून देशात भाजपचे सरकार आल्यानंतर जिल्ह्यात हिंदुत्वाची मशाल काही अंशी पेटली. तरीही विखे, थोरात, तनपुरे, काळे, कोल्हे, गडाख यांच्यासारखे मोठे नेते सहकारातील दिग्गज असल्याने त्यांना कधी हिंदुत्वाची गरज भासली नाही. सहकाराची यंत्रणा सोबत असल्याने त्यांनी सर्व धर्म समभावाची राजकारण केले. सहकाराची यंत्रणा सोबत असल्याने त्यांनी सर्व धर्म समभावाचे राजकारण केले. ते आज तगायत सुरू आहे. लोणीचे विखे किंवा संगमनेरचे थोरात यांनी कधीच कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेतली नाही. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर मात्र देशातील, राज्यातील व नगर जिल्ह्यातील राजकारण बदलले. 12 पैकी 10 आमदार हे महायुतीचे निवडून आले. महायुतीत भाजप व शिवसेना शिंदे गट हे दोन्ही पक्ष कट्टर हिंदुत्ववादी म्हणून ओळखले जातात. त्या मानाने अजित पवारांच्या राष्ट्रवादीची विचारधारा महायुतीला जुळणारी नव्हती व अजूनही नाही. तरीही अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तेत म्हणजे महायुतीत आहे. भाजप किंवा शिंदे गटाने अनेकदा कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेतली, परंतु राष्ट्रवादीने कधी या वादात उडी घेतली नाही. परंतु आता याच राष्ट्रवादीचे आमदार असणारे संग्राम जगताप कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेताना दिसत आहेत. आमदार जगताप एवढे हिंदुत्ववादी झाले आहेत की नगर जिल्ह्यातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना भाजप किंवा शिंदे गटापेक्षा आमदार जगताप हेच आपले वाटू लागले आहेत. मढी यात्रोत्सवात मुस्लिमांना बंदी करण्याची भूमिका असो, गुहा देवस्थानमधील वक्फ बोर्डाचा वाद असो किंवा अगदीच गेल्या आठवड्यातील पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खलसा देवस्थानाचा वाद असो, प्रत्येक वादात आमदार जगताप यांनी उडी घेतलेली दिसली.
आमदार जगतापांची भूमिका अशी दिसली की ते राष्ट्रवादीचे आमदार आहेत की भाजपचा हा प्रश्न पडतो. खरं तर आमदार संग्राम जगताप यांच्या या बदललेल्या भूमिकेची अनेक कारणे सांगता येतात. त्यापैकी एक कारण आहे काळाची गरज. स्वर्गीय अनिल भैया राठोड हे नगर शहराचे 30 ते 40 वर्ष आमदार होते. कट्टर हिंदुत्ववादी नेते म्हणून त्यांची ओळख होती. नगर शहराचे राजकारण पाहिले तर येथे सुमारे 15 ते 20% मुस्लिम समाज आहे. उर्वरित 70 ते 75% हिंदू समाज आहे. परंतु शहरात हिंदू मुस्लिम वाद अनेकदा झालेत. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी हिंदुत्व जपण्याचे काम केले. त्याच जोरावर ते नगर शहराचे कित्येक वर्षे आमदार राहिले. 2014 साली शिवसेना भाजप युती दुभंगल्याचा फायदा आमदार संग्राम जगतापांनी घेतला व पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 2019 आणि 2024 मध्येही त्यांनी विजयाची हॅट्रिक केली. नगर शहराच्या लोकसंख्येचा विचार केला तर 2011 साली शहराची लोकसंख्या 3.5 लाखांच्या आसपास होती. आता 2025 मध्ये हीच लोकसंख्या सुमारे 5,11,000च्या आसपास गेल्याचा अंदाज बांधला जातोय. जातीचा विचार केला तर 2011 साली शहरात 75.69% म्हणजेच 2,65,556 हिंदू होते, तर 15.64% म्हणजेच 54,885 मुस्लिम होते. गेल्या 14 वर्षात या लोकसंख्येत बराच फरक पडलाय. त्यामुळेच हिंदू वोट बँक राजकारणात महत्त्वाची ठरू लागली आहे. शिवाय स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे निधन झाल्यानंतर हिंदूच्या खमक्या नेत्याची उणीव नगर शहराला भासू लागली. हिंदूंची तारणहार समजली जाणारी शिवसेना चाच पडू लागली. त्याचा फायदा जरी संग्राम जगतापांनी घेतला असला तरी काळाची गरज ओळखून त्यांना हिंदुत्ववादी होणे आवश्यक ठरले. नगर शहरातील कोणतीही निवडणूक असली तरी ती हिंदुत्वाच्या भोवतीच फिरते असा इतिहास आहे. त्यामुळे संग्राम जगताप हिंदुत्ववादी बनले असावेत असा अंदाज बांधता येतोय. दुसऱ्या बाजूने विचार केला तर संग्राम जगताप यांची ही कट्टर हिंदुत्ववादी भूमिका त्यांच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार यांना मान्य होईल का हा वेगळा प्रश्न आहे. परंतु हिंदुत्ववादी नेत्यांशी विशेषतः माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्याशी त्यांची मैत्री पाहता संग्राम जगताप भविष्यात भाजपमध्ये येऊ शकतात असेही सांगितले जात आहे. शिवाय शहराची गरज ओळखून त्यांना शिवसेना शिंदे गटही सोयीचा ठरेल असेही सांगितले जात आहे. त्यामुळे पक्षाची भूमिका सेक्युलर असली तरी स्थानिक राजकारणाचा विचार करता संग्राम जगताप कट्टर हिंदुत्ववादी नेते बनलेत असा अंदाज बांधता येतोय. विजयाची हॅट्रिक करूनही संग्राम जगताप यांना मंत्रिपद मिळाले नाही, त्यामुळे त्यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते नाराज झाले. तेव्हापासून आमदार जगताप हे भाजपमध्ये जातील असे अंदाज बांधले जात होते. परंतु आता पक्षबदलाचा विचार करायला त्यांना तब्बल 4.5 वर्ष अवकाश आहे. तेवढ्या वेळेत ते शहरातील जुने भाजप किंवा कट्टर हिंदुत्ववादी नेत्यांशी जुळवून घेतील असे दिसते. मित्रांनो, आमदार संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेबद्दल तुम्हाला अजून काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.